गणित विधानसभेचं या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनिमित्त आमच्या विशेष सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा. आज आपण ठाणे या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचं गणित समजून घेणार आहोत. ठाणे जिल्ह्यात एकूण 18 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. त्यातले कल्याण आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघात येणारे एकूण 12 मतदारसंघांसंदर्भात आम्ही एक वेगळं व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आज आपण स्पेसिफिकली ठाणे लोकसभा मतदारसंघात जे प्रमुख 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात त्याचं गणित हे समजून घेणार आहोत. आता अलीकडेच आपल्याला कल्पना आहे की भाजपच्या दाव्यानंतर सुद्धा जागा वाटपात ठाणं आपल्याकडे राखून तसंच 6ही विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या नरेश म्हस्केंनी आघाडी घेतल्याने ठाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय. ठाणे हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मात्र भाजपकडून हे ठाणे शिवसेनेकडे आलेलं आहे हे सुद्धा विसरून चालणार नाही. खरं तर हे भाजपही विसरलेली नाहीये. पण ठाण्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख राहिलेल्या आनंद दिघेंनी ठाण्यात शिवसेनेची वाढलेली ताकद आणि तसंच कट्टर हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करत भाजपकडून ठाणे हे शिवसेनेकडे आणलं. तेव्हा लहान भावाच्या भूमिकेत असलेल्या भाजपनेही ते मान्य केलं, पण आता परिस्थिती बदललेली आहे. भाजप हा मोठा भाऊ झालेला आहे आणि तसं तर ते शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा मान्य केलेलं आहे. अशात 2024च्या लोकसभा निवडणुकींमध्ये ठाणे हे खरं तर आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न हा भाजपने केला, पण एक इमोशनल कार्ड खेळत का होईना शिंदेंनी ठाणं हे आपल्याकडे राखलं, पण ते जिंकलं सुद्धा. पण आता पुन्हा एकदा शिंदेंना परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला तर ठाणे आहेच, पण स्वतः मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा याच ठाण्यातून येतात. त्यांचा स्वतःचा मतदारसंघ ठाण्यातलाच कोपरी पाचपाखाडी आहे. सुरुवातीला इथलं गणित समजून घेऊया आणि त्याच्यानंतर इतर सुद्धा जे मतदारसंघ आहेत त्याच्यावर सुद्धा आपण नजर टाकू. 2004 पासून ठाणे आणि त्यानंतर 2009 मध्ये तयार झालेल्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून एकनाथ शिंदेंचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. हे तिथले तेव्हापासूनच आमदार आहेत, म्हणजेच जवळपास 20 वर्ष eknath shinde इथून आमदार राहिलेले आहेत. 2014ला सुद्धा मोदी लाट असताना विधानसभेत सर्व पक्ष युती आघाडी न करता स्वतंत्र लढले. अशातही eknath shinde हे 1 लाख मतांनी इथून निवडून आलेले आहेत, म्हणजे तेवढी मतं त्यांना पडलेली होती. इतके वर्ष तरी eknath shinde यांच्या विरोधात उभं राहण्यासाठी एकही मोठा नेता किंवा बडा नेता हा आघाडीकडे नव्हता, त्यामुळे युतीसाठी ही लढाई फारच सोपी होती. मात्र आता शिवसेना ही एक युतीत आहे तर दुसरी शिवसेना ही आघाडीसोबत आहे. अशात इथे शिवसेना विरुद्ध shiv sena UBT अशीच लढाई जर यावेळेला झाली तर शिंदेंविरोधात ठाकरे कुणाला मैदानात उतरवणार? ठाण्यात राजन विचारे आहेत, त्यांच्या पत्नी आणि ठाकरेंसोबत ठाण्यातल्या एकमेव राहिलेल्या माजी नगरसेविका नंदिनी विचारे आहेत, तसंच जिल्हा प्रमुख kedar dighe सुद्धा आहेत. यांच्यापैकी वेल नोन चेहऱ्यांना संधी दिली जाते की कोणी नौखा मैदानात येतो हे सुद्धा बघायला हवं.
कोपरी पाचपाखाडीसोबतच खरं तर ठाणे शहर हा सुद्धा एक विधानसभेचा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो, कारण ठाण्याहून येणारे भाजपचे जुने जाणते नेते आणि तसंच संघविचारी sanjay kelkar इथले आमदार आहेत. पण केळकर यांनी अनेकदा ठाणे महानगरपालिकेतील कारभारावरून shiv sena, eknath shinde गट यांच्यावर तोंडसुख घेतलेलं आहे, अगदी 2022 नंतर सुद्धा. त्यामुळे केळकरांविरोधात ठाण्यात एक शिवसेनेचा असा गट आहे की ज्यांचा केळकरांना विरोध आहे. असंही म्हटलं जातं की या गटाने 2019 मध्ये केळकरांविरोधात मनसेला साथ दिलेली होती. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत केळकरांनी शिंदेचे उमेदवार नरेश म्हस्केंना ठाणे लोकसभेतनं, जे ठाणे शहर हा विधानसभा मतदारसंघ होतो त्याच्यामध्ये 60,000ची लीड दिलेली होती. त्यामुळे यंदा काय होतं ते सुद्धा बघायला हवं. अर्थात त्यावेळेला लोकसभा निवडणुकांमध्ये पाठिंबा देण्यासाठी sanjay kelkar किंवा भाजपच्या नेत्यांसाठी प्रमुख उद्दिष्ट होतं मोदींना साथ देणं. त्यामुळे लोकसभेतली दिलेली आघाडी ह्या गोष्टी वेगळ्या ठरतात आणि स्थानिक पातळीवरची भांडणं या फार गोष्टी वेगळ्या ठरतात. त्यामुळे याही वेळेला शिंदेंची शिवसेना ही संपूर्णरित्या केळकर यांच्या पाठीशी राहते का हे सुद्धा बघायला हवं. यानंतर ओवळा माजीवाडा हा सुद्धा एक महत्त्वाचा ठाण्यातला विधानसभेचा मतदारसंघ आहे, जिकडनं प्रताप सरनाईक हे सुद्धा आणखीन एक शिवसेनेचे आमदार आहेत. त्यांनाही कदाचित रिपीट केलं जाऊ शकतं असंच म्हटलं जात आहे. प्रताप सरनाईक मंत्रिपदाच्या सुद्धा खरं तर आशेत आहेत असं बोललं जातं. या सरकारमध्ये तर त्यांना अशी काही संधी मिळाली नाही, मात्र विधानसभेनंतर सत्ता आल्यास तेही एक दावेदार असू शकतात असा साधारणतः अंदाज आहे. यानंतर आणखीन महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे ऐरोली. म्हणजे आता थोडं आपण नवी मुंबईच्या साईडला वळूया. ऐरोलीतून 2019 मध्ये राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले ganesh naik जिंकलेले होते. 2009ला तयार झालेल्या या मतदारसंघात गणेश नाईकांचे पुत्र राष्ट्रवादीकडून 2 वेळा आमदार झालेले आहेत, म्हणजेच संदीप नाईक. 2019ला नवी मुंबईतील राष्ट्रवादीच्या 55 नगरसेवकांची टीम घेऊन, एक फौज घेऊन भाजपमध्ये गेलेल्या गणेश नाईकांना बेलापूर आणि संदीप नाईकांना ऐरोलीतून निवडणूक लढवण्याची खरं तर इच्छा होती. मात्र एकाच घरात 2 उमेदवाऱ्या भाजप देणार नाही. त्यात बेलापूरमधून manda mhatre यांना डच्चू देणं शक्य नसल्याने खरं तर संदीप नाईक यांना माघार घेऊन ऐरोलीतूनच गणेश नाईकांना भाजपने तिकीट दिलं. भाजपने दुसरीकडे मंदा म्हात्रेंना सुद्धा बेलापूरमधून कायम ठेवलं आणि त्या सुद्धा तिकडनं जिंकून आल्या. म्हणजे ऐरोली आणि बेलापूर या दोन्ही जागा भाजप आपल्याकडे राखू शकली. पण यावेळी बेलापूरसाठी संदीप नाईक प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. विधानसभेत संदीप नाईक बेलापूरमधून लढतील अशा आशयाचे काही पोस्ट्स किंवा आपण म्हणू शकतो आपण ज्या सोशल मीडियावरच्या पोस्ट असतात त्या सुद्धा खरं तर कार्यकर्त्यांकडून व्हायरल केल्या जात आहेत. त्यामुळे बेलापूरमधून manda mhatre विरुद्ध नाईक हा संघर्ष आपल्याला याही वेळेला कदाचित पाहायला मिळू शकतो. ठाणे जिल्ह्यातच आणखीन एक महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे मीरा भाईंदर.
मीरा भाईंदरमध्ये विद्यमान अपक्ष आमदार geeta jain या आहेत तशा युतीच्या समर्थक, पण नेमक्या शिंदेंच्या सेनेच्या बाजूने आहेत की भाजपच्या, यावर थोडाफार प्रमाणात संभ्रम आहे, कारण दोन्ही पक्षांच्या कार्यक्रमांना ते आपल्याला उपस्थित असलेल्या पाहायला मिळतात. आता मीरा भाईंदरच्या महापौर राहिलेल्या geeta jain या 2019 मध्ये आमदारकीसाठी इच्छुक होत्या, मात्र भाजपने तत्कालीन आमदार नरेंद्र मेहता यांना तिकीट दिलं. बंडाचा झेंडा हाती घेत geeta jain अपक्ष लढल्या आणि 15,000 मताधिक्याने जिंकल्या सुद्धा. जिंकल्यावर मात्र जैन यांनी भाजपला पाठिंबा दिला, पण असं असलं तरी सुद्धा 2022 मध्ये शिंदेंच्या बंडावेळी geeta jain यांनी शिंदेंच्या शिवसेनेला आपलं समर्थन दर्शवलं. आता मीरा भाईंदरमधली ताकद पाहिली तर महापालिकेत भाजपची सत्ता होती, एकहाती सत्ता होती. शिवाय या भागामध्ये गुजराती, जैन, मारवाडी हे मोठ्या प्रमाणाने असल्याने ती सुद्धा एक बलस्थानं भाजपची ठरतात. परिणामी त्यांचा दावा सुद्धा इथे जास्त स्ट्रॉंग होतो. शिवाय 2014ला सुद्धा जेव्हा सर्व पक्ष हे स्वतंत्र लढलेले होते तेव्हा शिवसेनेची इथली आपण मतांची टक्केवारी पाहिली तर ती अवघी 10% इतकीच होती, पण भाजपची मात्र 50% घरामध्ये जाणारी इथे मतांची टक्केवारी होती. त्यामुळे जैन या आता जरी शिवसेनेच्या सहयोगी असल्या तरी सुद्धा इथे भाजपच दावेदार ठरते. तर साधारणतः ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या ठाणेतल्या आपण म्हणू शकतो 6 विधानसभेचा असा तुर्तास तरी आढावा आपण घेतलेला आहे. पण अर्थात जसजसा प्रचार सुरू होईल, जागा वाटप होईल, त्या दृष्टीने इथली समीकरणं, इथल्या गोष्टी आणखीन बदलल्या जाऊ शकतात. उमेदवार घोषित केल्यानंतर सुद्धा इथे परिस्थिती आणखीन बदलू शकते. त्यामुळे त्याही वेळेला आम्ही या संदर्भातले नवीन एक्सप्लेनर्स नक्की करू. तुर्तास साधारणतः या विधानसभा मतदारसंघांचं चित्र काय आहे हे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या मतदारसंघात नसाल तर तुमचे साधारणतः काय अंदाज आहेत हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.